नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशा तयार करायच्या ते. हा व्हिडिओ तुम्ही एकदा पाहिला तर तुम्ही बाहेरच्या विकतच्या लाह्या कधीच घेणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या लाह्या आपण जी भाकरी करण्यासाठी ज्वारी वापरतो त्याच्यापासूनच तयार करणार आहोत, कारण ही ज्वारी सगळ्यांकडेच उपलब्ध असते. ज्वारीच्या लाह्या बनवण्याची ज्वारी आकाराने लहान असते व ती सगळ्यांना सगळीकडेच मिळेल असं नाही, त्यामुळे मी तुम्हाला आपल्या घरातच उपलब्ध असणाऱ्या ज्वारीपासून लाह्या तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला एका भांड्यात पाणी गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात आपल्याला ज्वारी टाकून घ्यायची आहे. ज्वारीला उकळी आल्यानंतर त्यावर झाकण ठेवून 5 मिनटं उकळवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला झाकण काढून पाहायचे आहे. बघा आपली ज्वारी कशी दिसत आहे, पूर्णपणे त्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यानंतर आपण 5 मिनटं मोठा गॅस ठेवून चांगली उकळवून घेणार आहोत. त्यानंतर गॅस बंद करून त्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं ठेवून देणार आहोत. एका भांड्यावरती गाळणी ठेवून घ्यायचे आहे आणि आपल्याला ती ज्वारी पूर्ण गाळून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी आणि ज्वारी सेपरेट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे आपलं वेगळं झालेलं आहे. आता ही ज्वारी आपल्याला पूर्ण अशी कोरडी करून घ्यायची आहे, त्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही. आता ती ज्वारी मी एका कॉटनच्या रुमालावरती पसरून घेत आहे, कारण ही ज्वारी आपल्याला पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. त्यामधलं पाणी मी आता पुसून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी दाखवत आहे त्याप्रमाणेच कॉटनचा रुमाल असल्यामुळे त्यातलं पाणी सगळं शोषून घेतो तो रुमाल आणि ही ज्वारी पूर्णपणे आपल्याला सुकवून घ्यायची आहे. त्यातलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. आता फॅनखाली ठेवून आपल्याला ही ज्वारी पूर्णपणे वाळवून घ्यायची आहे. ही प्रोसेस तुम्हाला दुसऱ्या दिवशी लाह्या बनवायच्या असतील तर आदल्या दिवशीच करून ठेवू शकता. पहा, ते आपली ज्वारी पूर्णपणे सुकलेली आहे. ही पहा ज्वारी आपली आता लाह्या बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण लाह्या करण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. लाह्या करत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. हे पहा, आता मी थोडीशी ज्वारी टाकून घेतलेली आहे, त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता.
तुम्ही ते कॉटनच्या रुमालाने सुद्धा ज्वारीला हलवू शकता. हे पहा, आपली ज्वारी आता फुटायला सुरुवात झालेली आहे. त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, नाहीतर कढईमध्ये एकही आपल्या ज्वारीची लाही शिल्लक राहणार नाही, सगळ्या बाहेर येतील. पहा, इथे आपल्या किती छान अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्याही मी लाह्या आता बनवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे रुमालाने ज्वारीला हलवून घेत आहे. त्याप्रमाणेच तुम्हालाही करायचं आहे. 2-3 लाह्या फुटायला चालू झाल्या की आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार होत आहेत. अशाच प्रमाणे मी सर्व लाह्या तयार करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व ज्वारीच्या लाह्या माझ्या तयार करून झालेल्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आणि किती छान तयार झाले आहेत तुम्ही पाहू शकता. किती छान दिसत आहेत. हे पहा, पूर्ण लाह्या किती एकसारख्या झालेल्या आहेत बघा.
एकदम कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर अशा या ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी नक्की तयार करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.